नमस्कार मंडळी, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत विठ्ठलवाडीला. तिथे शिवधाम मंदिर आहे, ते मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर आता आपण जाऊया स्टेशनला.
तर आता बघू शकता आम्ही स्टेशनला पोचलो आहोत, दिवा स्टेशनला, आणि आपली ट्रेन पण आली आहे अंबरनाथ. कल्याणच्या पुढचं स्टेशन आहे विठ्ठलवाडी स्टेशन. आणि ट्रेन बघा एकदम खाली आहे दुपारची.
तर बघा मित्रांनो, माझ्यासोबत कोण कोण आहे. मी आहे, माझी बहीण आहे आणि मयंक आहे. हा बघा, तिघेजण जात आहोत आता आम्ही.
चला तर आता आपलं विठ्ठलवाडी स्टेशन आलंय.
तर मंडळीनो, आम्ही उतरलो आता विठ्ठलवाडी स्टेशनला. आता इथून आम्ही चालत जातोय, 10 मिनिटाच्या अंतरावर आहे हे शिवमंदिर. तर चला डायरेक्ट तिकडे भेटूया आपण. तर आता आम्ही शिवधाम मंदिराच्या इथे पोचलो आहे मित्रांनो. हे बघू शकता पाठी शिवधाम मंदिर आहे. चला तर आतमध्ये तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे मी आता.
तर मित्रांनो, आतमध्ये प्रवेश करताच सर्वप्रथम आपल्याला नवग्रहांचं दर्शन होतं. हे बघा, आणि याच्याच पुढे आपले मारुतीराय आहे, शनिदेव, यांचं सुद्धा दर्शन होऊन जातं आपल्याला. आणि या साईडला बघा सर्वांनी चप्पल वगैरे काढलेले आहेत. आणि समोरच बघा सरस्वती मातेची मूर्ती आहे. तर हे मंदिर मित्रांनो खूप म्हणजे खूप आगळं वेगळं बनवलेलं आहे. असं मंदिर तुम्हाला कुठेच पाहायला भेटणार नाही. चला तर आपण वरती जाऊया आता. तर सीडी चढतात आपल्याला भगवान विष्णू यांची मूर्ती दिसते, शेष नागावर विराजमान झालेले. हे बघा, खूप छान अशी मूर्ती आहे. आणि या साईडला बघू शकता मित्रांनो, आपल्या महादेवांची सुंदर अशी 21 फूट मूर्ती उंच. तर मित्रांनो, हे मंदिर साधारणतः 20 ते 25 वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि या मंदिराला पवई शिवधाम मंदिर अशा नावाने ओळखलं जातं. तर या मंदिरामागे खूप मोठा असा इतिहास आहे. हे मंदिर एका सिंधी व्यक्तीने बनवलेलं आहे असं बोलले जातं.
तर त्या सिंधी व्यक्तीच्या मुलीच्या स्वप्नामध्ये भगवान शिवजी येत असत, त्यामुळेच हे मंदिर त्या सिंधी व्यक्तीने बनवलं आहे असं बोललं जातं. आणि त्यांची पण शिवजींवरती खूप श्रद्धा होती, त्याच्यामुळेच हे मंदिर साकारण्यात आलं. तर हे मंदिर विठ्ठलवाडी स्टेशनपासून चालत 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि उल्हासनगर स्टेशनपासून लांब आहे, त्यामुळे तुम्ही विठ्ठलवाडी स्टेशनपासूनच जावा इकडे जायचं असेल तर. महादेवांच्याच मूर्तीसमोर आपल्याला नंदी यांची मूर्ती पाहायला भेटते. ही बघा, खूप छान अशी मूर्ती साकारण्यात आली आहे. तर इथूनच पुढे गेल्यावर मित्रांनो आपल्याला गुफा लागते. हे बघा, आपण खाली उतरतोय आणि इथेच समोर बघू शकता राधाकृष्ण यांची मूर्ती आहे. हे बघा, आणि या साईडला बघू शकता नटराज यांची मूर्ती आहे इथे. खूप छान असं मंदिर आहे, एकदम पूर्ण गुफामध्ये बनवलेलं आहे मंदिर, आगळं वेगळं असं. आणि आतमध्ये मित्रांनो शूटिंग अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडी थोडी केली आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला भगवान शिवजी यांच्या वेगवेगळ्या मूर्त्या पाहायला भेटतील. तर या साईडला बघू शकता साईबाबा यांची पण मूर्ती आहे आतमध्ये. इकडे बघू शकता आपले नंदी महाराज आहेत आणि त्यांच्या समोर शिवलिंग आहे. आणि या साईडला महादेवांची मूर्ती सुद्धा आहे. खूप साऱ्या मूर्ती आहेत आतमध्ये. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, तरी पण कसं केलाय मी थोडा थोडा. खूप साऱ्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत.
आणि मित्रांनो, आतमध्ये अजून पण खाली मंदिर आहे जिथे तर आतमध्ये अजून एक गुफा होती, ती गुफा बंद असल्यामुळे तिकडचा व्हिडिओ करता आला नाही. तिथे गणेशाच्या मूर्त्या आहेत आणि 108 शिवलिंग आहे तिथे.
तर मंडळीनो, आमचं तर मंदिर फिरून झालं. मंदिर एकदम खूप छान होतं. छोटंसंच मंदिर आहे पण एक नंबर मंदिर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू. चला.
नशीब हात नाही.